महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बसवेश्वर महाराज, टिपू सुलतान, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले आणि अण्णाभाऊ साठे, राजगृहामधल्या तिन्ही रत्नांना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, भीमरावसाहेब आंबेडकर आणि हिंदू मिलचे प्रणेते सरसेनानी आनंदराज आंबेडकर. आ, या भारतामध्ये शांतता राहावं म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धाचा जन्म झाला आणि त्यांनी या देशालाच नाही तर या जगाला, सर्व मानवतेला की जगामध्ये म शांततेचं प्रतीक म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धाला ओळखल्या जाते. आणि अडीच हजार वर्षाच्या नंतर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि या देशामध्ये अन्याय, अत्याचार आणि युद्ध होतं. या देशावर अनेक जातीचं, धर्माचं, देशाचं युद्ध चालत होतं आणि म्हणून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जेव जेवढे बी मी महापुरुषाची नावं घेतलीत त्यांचं त्यांच्या त्यांच्या काळातलं कार्य, क्रांती आणि विचार बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये शांतता राहावी, लोकशाही राहावी म्हणून आणि सर्व जाती धर्माची लोक गुणागोविंदांनी या देशामध्ये राहावं म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म आम्हाला दिला. आणि तो धम्म आज आ, ज्या जागेवर तथागत भगवान गौतम बुद्धाचा जन्म झाला, स पूर्ण आयुष्य त्यांनी आ, त्याच आ, बुद्धगयाच्या परिसरामध्ये त्यांनी त्या ठिकाणी राहून तप केलं आणि सर्व जगाला, देशाला आणि जगाला शांततेचा मार्ग, दुःखाचं निवारण आणि सर्व जाती धर्मानी माणसानी माणसासोबत कसं वागावं म्हणून हा एवढा चांगला धम्म आपल्याला म तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिला. बाबासाहेबांनी तो स्वीकारला आणि या देशामध्ये नंतर युद्ध होऊ नये, जाती जातीमध्ये युद्ध होऊ नये म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म दिला. देते वेळच बाबासाहेबांनी या देशामधला हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, जैन असेल, जेवढे बी जाती धर्माचे लोक आहेत, त्यांच्या ज्या बी प्रथा आहेत, त्यांचे जे बी मंदिर आहेत, विहार आहेत, मस्जिद आहेत, गुरुद्वारे आहेत, संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी प्रत्येकाला हक्क आणि अधिकार दिला. आणि पण या देशामध्ये सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार जे स्तूप तयार केले होते त्या स्तूपांमध्ये या सर्व वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळे त्या ठिकाणी देवस्थान तयार झालेले आहेत. बाबासाहेबांनी त्यालासुद्धा मान्यता दिली. पण बुद्धगया ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांनी धम्म निर्माण केला, शांततेचा धम्म निर्माण करून या देशाला दिला. आणि त्या ठिकाणी सम्राट अशोकांनी त्यांच्या काळामध्ये त्या ठिकाणी एक खूप मोठं विहार बांधलं आणि त्या विहाराचं नाव आहे महाविहार किंवा बुद्ध विहार, बौद्ध विहार, बौद्ध गया. आणि त्या ठिकाणी ज्यावेळी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला या देशामध्ये समर्पित केलं. पण त्या तीन वर्षामध्ये देश चालवावा म्हणून जो कायदा तयार झाला होता आणि त्या कायद्यामध्ये एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा, त्या कायद्यानुसार त्या ठिकाणी जे काही बुद्ध विहारामध्ये चार ब्राह्मण आणि चार बौद्ध त्या ठिकाणी ठेवले होते, पण बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून त म्हणजे सांगितलं होतं की या अगोदरचे जेवढेही कायदे तयार झालेले आहेत ते कायदे रद्द आहेत. पण या आता आलेल्या जातीवादी भडव्यांनी, आर एस एसच्या या भडव्यांनी तोच कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा त्या ठिकाणी लागू करून आणि आज आम्ही देशामध्ये बघतो शांतता ही देशातलं आता खरं गरज आहे. पण ही मनुवादी लोकं या देशामधलं केंद्र सरकारमध्ये असलेलं भाजप, महाराष्ट्रामध्ये असलेलं भाजप आणि त्या बिहारमध्ये असलेलं भाजप, या भाजपाने त्या बुद्ध विहारावर हल्ला करून किंवा त्या ठिकाणी ब्राह्मण लोक ब्राह्मण लोकांचं वर्चस्व आजपर्यंत होतं, पण हे ब्राह्मण लोकांचं वर्चस्व त्या ठिकाणून म्हणजे कायद्याच्या पद्धतीनं त्या ठिकाणून नाही की नाही बाहेर काढण्यात यावं म्हणून आज स अख्खं महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये नसून तर देशामध्ये सर्व जाती धर्माची लोक एकत्रित येऊन संविधानिक पद्धतीनं कायद्या पद्धतीनं ती मांग करत आहेत की त्या ठिकाणी आठ लोकांची जी ट्रस्ट आहे तर ती पूर्णपणे बौद्ध भिक्खूंच्या हवाली असावी, बौद्ध भिक्खूंच्या हवाली करावी आणि त्या ठिकाणी असलेले ब्राह्मणवादी ब्राह्मण समाजाची चार त्या ठिकाणी ट्रस्टमध्ये असलेली माणसं त्यांना बाहेर काढावे, एवढं आमचं मागणी आहे. आणि उद्या पंचवीस तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये बौद्ध समाज जिल्ह्यातून लाखोच्या संख्येने मोंढा या ठिकाणी उपस्थित होणार आहे. त्यामध्ये सर्व भिक्खूगण आहेत, भारतीय बौद्ध महासभा आहे, समता सैनिक दल आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, रिपब्लिकन सेना आहे, सर्व आंबेडकरी चळवळीचे नेते कार्यकर्ते, सर्व पक्षाचे पक्षामध्ये काम करत असलेले आणि सर्व सर्व समाज, एक एक कार्यकर्ता, एक एक महिला पंचवीस तारखेला सकाळी बारा वाजता मोंढा या ठिकाणी येणार आहे. मी या प्रेसच्या माध्यमातून किंवा हे आपल्या न्यूजच्या माध्यमातून सर्वांना विनंती करत आहे की उद्याच्या पंचवीस तारखेला आम्हाला नांदेड नांदेड हे चळवळीचं केंद्र आहे, महाराष्ट्राचं नाक आहे, या देशाचं नाक आहे, म्हणून आम्हाला त्या दिवशी अतिशय मोठ्या जल्लोषामध्ये, आनंदामध्ये आणि ताकदीनं आम्हाला उपस्थित राहायचे. सर्वांनी पांढरं शुभ्र कपडे घालून यायचे, जेवण करून यायचे. आमचा दिवसभराचा तो आंदोलन आहे आणि तो आंदोलन त्या बुद्धगयाला होत असलेल्या आंदोलना त्या आंदोलनामध्ये म म्हणजे इन्व्हॉल्व होणार आहे आणि लाखो लोक नांदेडमधून बुद्धगयेला जाणार आहेत. म्हणून एवढंच या ठिकाणी विनंती करतो. मी पण येणार आहे, आपण पण सर्व यावं, सर्व जातीच्या धर्माच्या लोकांनी यावं, मुस्लिम समाजाने यावं, मातंग समाजाने यावं, कुणबी समाजाने यावं, मराठा समाजाने यावं, हुशार असलेल्या ब्राह्मण समाजाने सुद्धा यावं, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.